नमस्कार. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या अतिरिक्त कामकाजासाठी 10,500 रुपयांचा लाभ परिपत्रक निर्गमित झालेला आहे. कुणासाठी हे वृत्त आहे याकरिता पूर्ण बघा. कोणत्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे याकरिता व्हिडिओ पूर्ण बघून काही शंका असल्यास कमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा आला, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडून राज्यात सर्वेक्षण करण्याचे कामकाज राज्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आले होते. हे कामकाज अधिकारी कर्मचाऱ्यांचे अतिरिक्त कामकाज असल्याने याकरिता अतिरिक्त मानधन देण्याची कबुली राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली होती. यामुळे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी शासन परिपत्रक निर्गमित करून राज्यातील सर्वेक्षण कामी नियुक्त सर्व पर्यवेक्षक व प्रशिक्षकांना मानधन अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरचे मानधन हे राज्यातील सर्व जिल्हाधिकारी तसेच महानगरपालिका आयुक्त सर्व यांना अदा करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले की जिल्ह्यातील महानगरपालिकातील सर्वेक्षणासाठी नियुक्त पर्यवेक्षक प्रशिक्षकांचे मानधन जिल्हाधिकारी आयुक्त यांनी कळवलेल्या बँक खात्यावर उपलब्ध करून दिले आहे. पर्यवेक्षक व प्रशिक्षकांची यादीसोबत जोडली गेलेली असून प्रति पर्यवेक्षक 10,500 रुपये तर प्रति प्रशिक्षक रुपये 10,000 इतके मानधन हे संबंधितांच्या बँक खात्यावर जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच मानधन रक्कम संबंधितांना अदा करून 2 महिन्याच्या आतमध्ये उपयोगिता प्रमाणपत्र आयोगास उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच काही कारणास्तव काही रक्कम शिल्लक राहिल्यास 90 दिवसाच्या आत आयोगाच्या बँक खात्यावर परत करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. या संबंधाने सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही तो वाचू शकता. काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करून नक्की लिहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.